Good morning students. Today we will see the divisibility test of five and ten. Okay, पाचची कसोटी आणि दहाची कसोटी. बघा, ज्या संख्येच्या शेवटी झिरो किंवा पाच आला की त्या संख्येला पाचने भाग जातो, एवढं लक्षात ठेवायचं. एकदम सोपी कसोटी आहे. शेवटी झिरो किंवा पाच पाहिजे आपल्याला. इथं शेवटी झिरो काय आहे आता, सॉरी शेवटी काय इथं फोर, तर ही पाचने पूर्ण भाग जाणार नाही. इथं शेवटी झिरो आहे, पाचने भाग जाणार. इथं शेवटी पाच आहे, भाग जाणार. झिरो आहे, भाग जाणार. इथं आठ आहे, भाग जाणार नाही. या संख्येच्या शेवटी सात आहे, भाग जाणार नाही. या संख्येच्या शेवटी झिरो आहे तर जाणार. इथं पाच आहे तर जाणार. ठीक आहे. शेवटी झिरो म्हणजे युनिट एकक स्थानी शून्य किंवा पाच राहिला, at the unit place if there is zero and five then the whole number will be divisible by five. Okay, now दहाची कसोटी पण शेवटी शेवटी फक्त झिरो पाहिजे तरच दहाने भाग जातो. इथं बघा फाय सिक्स्टी, शेवटी झिरो आहे ना, दहाने भाग जाणार. इथं पाच आहे, आपण आपण दहाची कसोटी शिकवत आहोत, लक्षात ठेवा. शेवटी पाच जरी राहिला तरी दहाने भाग जाणार नाही, फक्त झिरो असेल तरच. शेवटी तीन आहे, नाही जाणार. शेवटी पाच आहे, नाही जाणार. इथं शेवटी झिरो आहे, भाग जाणार. इथं शेवटी झिरो आहे, भाग जाणार. इथं नऊ आहे, जाणार नाही. ठीक आहे. मग पाचची आणि दहाची कसोटी काय म्हणते की शेवटी झिरो किंवा पाच राहिला तर पाचने भाग जातो आणि शेवटी झिरो राहिला तर दहाने भाग जातो. ठीक आहे. नेक्स्ट, आता इथं प्रश्न आहे बघा, पाचने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? तर मला सांगा, या म्हणजे शेवट आपण पाचची कसोटी काय सांगितलं, आपल्याला झिरो किंवा पाच पाहिजे. शेवटी कोणत्या संख्येच्या शेवटी झिरो किंवा पाच आहे? या या संख्येच्या शेवटी पाच आहे, बरोबर की नाही? म्हणून आन्सर will be four. ठीक आहे. नेक्स्ट, दोनशे पंचवीस टू हंड्रेड ट्वेंटी फाय या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ही संख्या दिलेली आहे आपल्याला टू हंड्रेड ट्वेंटी फाय, बरोबर. Out of the this four numbers which number is by which number this two twenty five is not completely divisible असा प्रश्न आहे. मग कसं काय शोधणार? आता सगळ्या कसोट्या लावून बघू. ठीक आहे. मला सांगा, पहिला ऑप्शन आहे दोन. दोनने जातो का या संख्येला? शेवटी जर मी काय सांगितलं, दोनची कसोटी शेवटी झिरो दोन चार सहा आणि आठ असेल तरच दोनने भाग जातो. शेवटी पाच आला आहे, मग यांना दोनने भाग जाणार नाही, बरोबर की नाही? दोनने भाग जाण्यासाठी आपल्याला कोणती संख्या पाहिजे? समसंख्या पाहिजे. कोणती संख्या पाहिजे? समसंख्या. पण ही विषम संख्या आहे, बरोबर. कोणत्या संख्येने भाग जात नाही मग? दोनने. आलं उत्तर आपलं, बरोबर की नाही? मग तुम्ही म्हणणार सर यांना तीनाने पाचाने आणि नऊने कसं काय भाग जाणार?
Let's see, तीनने भाग जातो की नाही. दोनशे पंचवीसला तीनने भाग जातो की नाही कसं चेक करणार आपण? सगळ्यांची बेरीज करणार. दोन अधिक दोन अधिक पाच किती होलं? दोन आणि दोन चार, चार आणि पाच नऊ, तीनच्या पाड्यात नऊ येतो, म्हणून याला तीनने भाग जाणार. ठीक आहे, पुढचा आपण चेक करूया. पाचने भाग जातो की नाही. पाचची कसोटी काय म्हणते? शेवटी झिरो किंवा पाच राहिला तर पाचने भाग जातो. आता या संख्येच्या शेवटी पाच आहे, बरोबर की नाही? दोनशे पंचवीसच्या शेवटी काय आहे? पाच आहे, म्हणून या संख्येला पाचने पण भाग जाणार. ठीक आहे, आता पुढचा आहे नऊने जातो का मग? मग आपण बेरीज करून बघू. नऊची कसोटी काय म्हणते? सगळ्या अंकांची बेरीज. तीनशे आणि नऊची कसोटी सारखीच आहे, सर्व अंकांची बेरीज करायची. दोन आणि दोन चार, चार आणि पाच नऊ, नऊच्या पाड्यात नऊ येतो. म्हणजेच काय आपण सांगू शकतो की दोनशे पंचवीस या संख्येला तीनने पण भाग जातो, पाचने पण पूर्ण भाग जातो, नऊने पण पूर्ण भाग जातो, पण दोनने भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. ठीक आहे, नेक्स्ट दोनशे बावन्न टू हंड्रेड फिफ्टी टू या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही? बाय which this number, हा number two hundred fifty two is not completely divisible. मग आता बघा दोनशे बावन्न ही संख्या कशी आहे? इवन आहे. कशी आहे? इवन, म्हणजेच काय? समसंख्या आहे. समसंख्येला दोनने भाग जातो, म्हणजेच काय? शेवटी दोन चार सहा आठ शून्य आलं म्हणजे दोनने भाग जातो, मग दोनने भाग जातो. आपल्याला कोणाने भाग जात नाही ते शोधायचं आहे. दोनने तर भाग जातो. ठीक आहे, आता आपण बघू तीनने जातो की नाही. दोनशे बावन्नला तीनने भाग जातो की नाही कसं चेक करणार? सर्व अंकांची बेरीज. Make the sum of the all the digits. फ two plus five seven, seven plus two is equal to nine. तीनच्या पाड्यात नाईन येतो म्हणजे तीनने पण भाग जातो. आता बघूया चारने भाग जातो की नाही. आता चारची कसोटी काय सांगितली होती? शेवटचे दोन अंक चेक करायचे. चारच्या कसोटीमध्ये आपण काय करतो? शेवटचे दोन अंक भाग जातो की नाही ते चेक करणार. मग हा दोन कट करून टाका. मग चारने भाग जातो की नाही कसं चेक करणार? चार एक चार, किती उरला? पाचातून चार गेला एक, एकावर हा दोन जर ठेवला किती झाले? बारा. चार त्रिक बारा, बारातून बारा गेले झिरो, बरोबर की नाही? पूर्ण भाग गेला. चारने पण पूर्ण भाग जातो. तर ऑप्शन एकच उरलेला आहे आपल्याकडं, कोणतं? पाच. पाचने भाग जात नाही. ऑप्शन काय येईल मग आपलं उत्तर? पाच. का? दोनशे बावन्न पाचची कसोटी काय सांगते? शेवटी झिरो किंवा पाच पाहिजे तरच पाचने भाग जातो. दोनशे बावन्नमध्ये काय आहे? शेवटी दोन आहे, म्हणून या संख्येला पाचने भाग जाणार नाही. मग कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही? पाच. ठीक आहे, नेक्स्ट आता बघा, एक तुम्हाला एक सारणी दिली, टेबल दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या हे आहेत डिवायझर, हे आहेत डिवायझर आणि ह्या आहेत नंबर्स. पूर्ण भाग जातो की नाही, जर जात असेल तर राईट टिक करायची, जात नसेल तर रॉंग टिक करायची. ठीक आहे, चलो let see. आता बघा पहिली संख्या काय आहे, पंधरा. पंधरा ही विषम संख्या आहे, ऑड नंबर, दोनने भाग जाणार नाही. पाचने जाईल का? शेवटी झिरो किंवा पाच राहिलं तर पाचने भाग जातो, मग राईट, शेवटी पाच आहे. दहाने जाईल का? शेव दहाची कसोटी काय शिकलो आपण, शेवटी जर शेवटी जर झिरो राहिला तरच दहाने भाग जातो. इथं शेवटी पाच आहे, मग हे रॉंग. अशा तऱ्हेने करायचं आहे. तर मला वाटतं हा तुम्हाला होमवर्कला देऊ का मी? चला अजून एक उदाहरण बघू. तीस, पुढची संख्या काय आहे इथं तीस. तीसला दोनने भाग जाईल का? हो. दोनची कसोटी काय सांगते, शेवटी झिरो टू फोर सिक्स आणि एट असेल तर शेवटी झिरो आहे ना, मग दोनने भाग जातो. ठीक आहे, आता पुढचं बघूया, पाचने भाग जातो की नाही. पाचची कसोटी काय म्हणते, शेवटी काय पाहिजे आपल्याला, झिरो किंवा फाय पाहिजे. मग आता इथं तर तीसच्या शेवटी झिरो आहे, मग पाचने पण भाग जातो. ठीक आहे, आता काय आहे, दहाने जातो की नाही. दहाची कसोटी काय सांगते, शेवटी झिरो पाहिजे, तीसच्या शेवटी झिरो आहे, म्हणजे या ही जी संख्या आहे तीस, it is completely divisible by two five and ten. समजलं की नाही? म्हणजे तिन्ही कसोट्या तिथं लागू होतात. ठीक आहे, आता पुढचा नंबर बघू चौतीस. पुढचा नंबर काय आहे चौतीस. दोनची कसोटी लागू होते का? दोनची कसोटी काय सांगितलं तुम्ही, शेवटी झिरो टू फोर सिक्स आणि एट पाहिजे तर दोनने भाग जातो, तर फोर आहे मग दोनने भाग जाणार. ठीक आहे, आता पाचने जातो की नाही, पाचची कसोटी काय सांगितली होती मी तुम्हाला, शेवटी झिरो किंवा फाईव्ह पाहिजे, तर शेवटी इथं फोर आहे, मग पाचने भाग जाईल का? नाही. ठीक आहे, पुढचा आपण बघूया दहाने भाग जातो की नाही. दहाची कसोटी काय म्हणते, शेवटी झिरो पाहिजे, चौतीसच्या शेवटी झिरो आहे का? नाही, मग दहाने पण भाग जाणार नाही. ठीक आहे, आता पुढचं डिजिट बघा फोर्टी सिक्स. पुढचा नंबर काय आहे फोर्टी सिक्स. मग दोनने भाग जातो की नाही, दोनची कसोटी काय म्हणते, शेवटी झिरो दोन चार सहा आणि आठ पाहिजे, शेवटी सिक्स आहे, मग सिक्स तर दोनच्या कसोटीत येतो की नाही, दोनच्या पाड्यात येतो, म्हणून याला दोनने भाग जाणार. पुढचा आहे पाचने भाग जातो की नाही, पाचची कसोटी काय सांगितली, शेवटी झिरो किंवा पाच पाहिजे, मग शेवटी झिरो आणि पाच आहे का इथं? नाही, मग रॉंग. दहाने जाईल का? दहाची कसोटी काय सांगते, शेवटी फक्त झिरो पाहिजे तर दहाने भाग जातो, इथं तर सिक्स आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने हा तुम्हाला होमवर्क आहे. हा काय आहे, आता या संख्या दिलेल्या आहेत मी तुम्हाला, त्या दोनने जातात का पाचने जातात का दहाने जातात का हे तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट.
आता हे जरा आठवीचे प्रश्न आहेत. आता आपण बघूया अकराची कसोटी. अकराची कसोटी पण सोपी आहे. एका आड एक अंकांची तुम्हाला बेरीज बेरीज करायची आहे. आता बघा हे उत्तर त्यांनी उत्तर दिलेले पाच हजार नऊशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, मग आता काय करायचं तुम्ही, या पाच आणि आठची पण बेरीज करायची आणि नऊ आणि चारची पण बेरीज करायची. ठीक आहे, मग त्यांनी काय केलं आहे, नऊ आणि चारची जर आपण बेरीज केली, एक अंक सोडून द्यायचा मध्ये, हा चार आहे ना, चार अंक आठ सोडून द्यायचा, मग नऊ घ्यायचा डायरेक्ट. चार आणि नऊची बेरीज किती होते तेरा, आणि उरले कोण मग पाच आणि आठ. मग पाच आणि आठची बेरीज केली तर तरी किती होते तेरा. मग यांचा फरक काढायचा, ज्या दोन्ही बेरीज येतात ना त्यांचा फरक काढायचा. तेरा आणि तेरामध्ये फरक काय सारखेच आहेत, म्हणजे फरक झिरो आहे. मग फरक झिरो किंवा अकराच्या पटीत आला ना तर अकराने भाग जातो. ही अकराची कसोटी आहे. ठीक आहे, पुढची संख्या दिली बघा त्यांनी, पुढची संख्या काय दिलेली आहे, एक मिनटं जरा मी ब्लॅक पेन घेतो. ठीक आहे, ही बघा पुढची संख्या आहे नऊ लाख छप्पन हजार दोनशे एक्केचाळीस. ठीक आहे, मग आपण काय करणार आता, शेवटी सुरुवात केली एक, मग चार सोडून द्यायचा, मग दोन, मग सहा सोडून पाच, अल्टरनेट अंक घ्यायचे, यांची बेरीज करू. किती झाले एक, दोन आणि पाचची बेरीज किती झाली आठ. किती झाली आठ. मग उरले कोण अंक नऊ, सहा आणि चार, त्यांची पण बेरीज करा. किती झाली त्यांची बेरीज एकोणीस. आता यांचा फरक काढू, आठ आणि एकोणीसचा काय करायचा, जे उत बेरीज केल्यावर जे उत्तर येतात त्यांचा फरक काढायचा. मग एकोणीसमधून आठ जर काढले तर किती येतो अकरा. फरक काय सांगितलं मी, फरक झिरो किंवा अकराच्या पटीत असेल ना तर भाग जातो. समजलं की नाही? म्हणजे फरक कोण, फरक काय पाहिजे आपल्याला, झिरो पाहिजे किंवा अकरा पाहिजे किंवा अकराच्या पाड्यातला पाहिजे. अकरा, बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस, अकराच्या पाड्यातले, असा जर फरक आला तर समजायचं ही संख्या अकराने डिव्हिजिबल आहे. ठीक आहे, पुढचं बघा त्यांनी एक उदाहरण दिलं आहे बहात्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी. कोणतं उदाहरण आहे बहात्तर हजार नऊशे, आपण पुढच्या पानावर घेऊया. बहात्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी हे उदाहरण आहे. ठीक आहे, आपण चेक करूया, एका आड एक जे अंक आहेत ना ते घेऊ आपण. ठीक आहे, बघा चार, मग आठ सोडून द्यायचा, नऊ सोडून द्यायचा, दोन सोडून द्यायचा, सात. किती बेरीज झाली नऊ चार तेरा, तेरा आणि सात वीस झाले, बरोबर. आता कोण कोण अंक उरलं ते दोन आणि आठ उरला, बरोबर. मग दोन आणि आठची बेरीज किती होते दहा. यांचा जर फरक काढला म्हणजे वजाबाकी केली, वीस आणि दहामधले फरक कितीचा आहे, वीसमधून दहा गेले दहा, मग ही अकराच्या पटीत आहे का? नाही. म्हणून ही जी संख्या आहे ही अकराने भाग जाणार नाही. आपल्याला फरक काय पाहिजे? झिरो किंवा अकराच्या पटीतला फरक पाहिजे. एवढी सोपी अकराची कसोटी आहे. ठीक आहे, चला त्याच्यावर आधारित प्रश्न बघूया. अकराने निश्चित भाग जाणारी संख्या कोणती हे तुम्हाला चेक करायचं आहे. कसं चेक करणार मग? अल्टरनेट अंक घ्या. आता पहिली जी संख्या, आता ही पहिली संख्या आहे, बरोबर. हिचे काय करायचे? अल्टरनेट अंक नऊ मग सात सोडून द्या पाच, पाच मग तीन सोडून द्या चार. किती बेरीज झाली? नऊ पाच चौदा चार अठरा, बरोबर. नंतर उरलं कोण मग? तीन आणि सात, तीन आणि सात, तीन आणि सात किती झाले? दहा. मग अठरामधून अठरा आणि दहाचा फरक किती होईल? अठरामधून दहा गेले आठ. मग मला सांगा ही अकराच्या पटीत आहे का? नाही. म्हणून पहिलं उत्तर येणार का? नाही. पहिलं उत्तर येणार नाही. आता हे दुसरं उत्तर चेक करू आपण. ठीक आहे, दुसरी संख्या चेक करू. मग अल्टरनेट अंक घ्या, चार मग दोन आणि मग आठ. एक एक अंक सोडून द्यायचा. चार आणि दोन सहा, सहा आणि आठ चौदा. किती आली बेरीज त्यांची? चौदा. उरलं कोण? नऊ आणि तीन. नऊ आणि तीन किती होतात? बारा. मग चौदा आणि बाराचा फरक कितीचा आहे? फक्त दोनचाच आहे. मग अकराच्या पटीत आहे का ती? झिरो किंवा अकराच्या पटीतला फरक पाहिजे. मग हे पण उत्तर रॉंग, हे पण उत्तर रॉंग. आता आपण तिसरं बघू. तिसरं, बरोबर. अल्टरनेट अंक घ्या, एक, पाच आणि दोन. पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ. मग उरलं कोण? सात आणि चार. यांची बेरीज करा, अकरा. अकरा आणि आठला फरक किती आहे? आठातून अकरा किंवा अकरामधून आठ वजा करा, कितीचा फरक आहे? तीनचा फरक आहे. मग ही पण जाईल का? अकराच्या पटीतली संख्या नाही म्हणून हे पण रॉंग. ठीक आहे, आता आपण शेवटचा ऑप्शन चेक करू, याने तर गेलाच पाहिजे. अल्टरनेट अंक चेक करा, सहा, आठ आणि नऊ किती होते बरे? सहा आणि आठ चौदा, चौदा आणि नऊ तेवीस होतात. ठीक आहे, आता उरलं कोण? पाच आणि सातची बेरीज करा. पाच आणि सात किती झाले? बारा. तेवीसमधून जर बारा केले किती उरले? अकरा. मग उत्तर काय? फरक जर अकरा असेल, फरक किंवा झिरो असेल, अकरा असेल किंवा अकराच्या पटीत असेल तर अकराने भाग जातो. मग उत्तर काय आलं आपलं? Option number D is the correct. Okay, next. आता सातची कसोटी. सातची कसोटी मला वाटतं आपण नंतरच शिकूया. ठीक आहे, तरी मी याच्यातच सांगून टाकतो. चला, सातची कसोटी. सातची कसोटी काय आहे? शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या वजा शेवटच्या अंकाची दुप्पट करायची आणि सातने भाग म्हणजे साताच्या पटीत आली पाहिजे. आता बघा उदाहरण घेऊ. एकशे पाच संख्या आहे. ठीक आहे, मग एकशे पाचमध्ये काय करायचं? <clears throat> पुढच्या पानावर समजून सांगतो तुम्हाला. चला, पुढचं पान नाहीच आहे का? ठीक आहे, हां चला. आता एकशे पाच या संख्येला सातने भाग जातो की नाही कसं चेक करायचं? हा शेवटचा अंक सोडून द्यायचा.
या शेवटच्या अंकाची काय करायची? दुप्पट. पाचची दुप्पट किती झाली? दहा. आणि उरलेले जे अंक आहेत हे उरलेले अंक दहा, बरोबर, आणि हे पण दहा, यांची फरक बघायचा म्हणजे वजाबाकी करायची. फरक जर झिरो आला किंवा सात आला किंवा सातच्या पटीत आला, ठीक आहे, तर सातने भाग जातो. आता इथं फरक झिरो आला आहे की नाही, म्हणून या एकशे पाच संख्येला सातने पूर्ण भाग जाणार असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, आता पुढचं संख्या आहे नऊशे पंचेचाळीस. चला पुढच्या पानावर चेक करू. नऊशे पंचेचाळीस, मग नऊशे पंचेचाळीसला भाग जाणार की नाही कसं चेक करणार आपण आता? नऊशे पंचेचाळीस काय करायचं? शेवटच्या अंकाची दुप्पट करा. पाचच्या दुप्पट दहा. चौऱ्याण्णवमधून जर दहा गेले, चौऱ्याण्णवमधून जर दहा गेले किती उरले? चौऱ्याऐंशी, बरोबर की नाही? मग चौऱ्याऐंशीला सातने भाग जातो की नाही कसं चेक करणार? आता तुम्हाला काही ठिकाणी बाराचा पाढा जर तुम्ही माहीत असेल तुम्हाला, बारी साती चौऱ्याऐंशी होतात, बरोबर की नाही? सात जर बारा वेळा घेतला आपण, इथं चौऱ्याऐंशी घेतला आणि आपण इथं सात केलं तर बाराने पूर्ण भाग जातो, बारी साती चौऱ्याऐंशी, झिरो झिरो. ठीक आहे, म्हणजेच या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. पुढं बघा मी तुम्हाला सांगतो, इथे एक चेक करायला. पुढची संख्या आहे काय आहे सत्तावीस हजार सातशे वीस. मग आजच्या वेळेस त्यांनी काय केलं बघा, हा झिरो सोडून द्यायचा आहे, झिरो सोडून द्यायचा आहे. मग कोण उरला? दोन. मग दोनची दुप्पट केली चार, आणि दोनशे सत्याहत्तरमधून हे चार वजा केले दोनशे त्र्याहत्तर, याला सातने भाग जातो म्हणून ही पूर्ण संख्या सातने विभाज्य असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, बघा जास्त मोठी अंकी संख्या राहिली तर कसं करायचं चेक करायचं. ठीक आहे, बघूया. बघा आता इथं अंक दिला आहे बारा हजार सहाशे चौदा. तर काय करायचं, हा चार आहे ना, चारची दुप्पट करायची आणि ती उरलेले जे अंक आहेत बाराशे एकसष्टमधून ते आठ वजा करायचे. किती आलं उत्तर? बाराशे त्रेपन्न. आता काय करायचं, शेवटचा जो अंक आहे त्याची परत दुप्पट करा आणि तो एकशे पंचवीसमधून हे सहा वजा करा, म्हणजे एकशे पंचवीसमधून सहा गेले एकशे एकोणीस, बरोबर. मग आता काय करायचं, हे नऊची दुप्पट करा, मग नऊची दुप्पट किती होईल? अठरा. मग अकरामधून अठरा जाईल का? अकरा वजा अठरा होणार नाही, बरोबर की नाही? मग आपण काय करायचं, आता इथं थांबून जायचं. काय करायचं? थांबून जायचं, म्हणजे एकशे एकोणीसला थांबून जायचं. मग एकशे एकोणीसला सातने निशेष भाग जातो, समजलं की नाही? मग कोणत्या संख्येने जातो, मग कोणत्या संख्येने जातो? सतराने. सतरी साते एकशे एकोणीस. ठीक आहे, म्हणजे ही संख्या सातने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, ॲक्च्युली ही सातची कसोटी तिसरी आपला मला वाटतं पाचवीलाच नाही आहे, ही आठवीचा भाग झाला. ठीक आहे, आठवीच्या विद्यार्थ्यांनी बघा हा व्हिडिओ, म्हणजे इथून पुढं. आता बघा सातने निशेष भाग जाणारी समसंख्या तुम्हाला ओळखायची. आता ॲक्च्युली सर्वच समसंख्या आहेत. आता ही बघू बारा हजार सहाशे चौदाला, बारा हजार सहाशे चौदा ही संख्या आहे. मग काय करायचं, शेवटचा जो अंक आहे त्याची दुप्पट करायची. चारची दुप्पट किती होईल? आठ. म्हणजे उरलेले अंक आहेत बाराशे एकसष्टमधून तुम्ही आठ वजा करायचे. ठीक आहे, मग आठ जर वजा केले किती झाले हे?
हा झाला अकरा, हा झाला पाच, बरोबर की नाही? मग अकरातून आठ गेले तीन, हा पाच, बाराशे त्रेपन्न. ठीक आहे, मग बाराशे त्रेपन्न आला ना. आता काय करायचं पुन्हा, हा तीन आहे की नाही त्याची दुप्पट करा, सॉरी हा जो तीन आहे याची दुप्पट करायची. तीनची दुप्पट किती होते? सहा, आणि ते एकशे पंचवीसमधून वजा करायचे. ठीक आहे, आपण काय करणार, एकशे पंचवीसमधून काय वजा करणार, हा सहा वजा करणार. मग एकशे पंचवीसमधून जर सहा काढला आपण तर किती उरले बरं? एकशे एकोणीस. किती उरले? एकशे एकोणीस. किती उरले? एकशे एकोणीस उरले. मग आता काय करायचं, याची दुप्पट आपण करणार, याची दुप्पट अठरा होते, मग त्या अकरामधून अठरा वजा होईल का? नाही. मग आता इथंच थांबू. मागच्या उदाहरणात बघितलं आपण एकशे एकोणीसला सातने पूर्ण भाग जातो, सतरे साते एकशे एकोणीस, म्हणजे हेच उत्तर करेक्ट आहे. समजलं की नाही? ह्या सगळ्या चेक करायची गरज नाही. समजलं की नाही? अशा तऱ्हेने आपण सातची कसोटी वापरू शकतो. ठीक आहे, हा सातची कसोटी आठवीच्या विद्यार्थ्यांनी बघा, पण अकरा आणि ती पाच दहाची कसोटी सर्व विद्यार्थ्यांनी, नवोदयच्या विद्यार्थ्यांनी पण बघायचं आहे. Okay, so we should stop here. Keep studying, keep sharing. Okay, bye bye.